मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आज आपण चर्चा करत आहोत लोकजागर या सदराखाली. प्रामुख्यानं मोदी आणि न्यायमूर्ती chandrachud यांची जी भेट झाली त्यांच्याच घरी, म्हणजे chandrachud यांच्या घरी गणेश पूजेच्या निमित्तानं, आणि त्या संदर्भामध्ये फार मोठं वादंग उठलेलं आहे. याचं कारण असं की मुख्य न्यायाधीश आहेत न्यायमूर्ती chandrachud supreme कोर्टाचे, आणि त्यांच्या घरी मोदीसारख्या वादग्रस्त व्यक्तीने जाणं, प्रधानमंत्री आहेत ते हा एक वेगळा भाग आहे, पण मोदी यांच्या विरोधामध्ये, त्यांच्या सरकारमधील मंत्र्यांच्या विरोधामध्ये, त्यांच्या सरकारी घोषणांच्या बाबतीत असंख्य केसेस त्यांच्यावरती आणि त्या प्रचंड संशयास्पद अशी प्रकरणं आहेत, साधी नाही तर संपूर्ण देशाशी बेईमानी करण्याच्या लेवलची, देशाशी गद्दारी करण्याच्या लेवलची, भ्रष्टाचाराची अशा प्रकारची अनेक प्रकरणं न्यायमूर्ती chandrachud यांच्या समोर आहेत. आणि त्यावेळेस मोदी त्यांच्या घरी जातात, पर्सनली भेटतात, त्या पूजेच्या निमित्तानं का होईना, पण हे वादग्रस्त प्रकरण आहे. कारण आचारसंहितेप्रमाणे न्यायमूर्तींना अशा प्रकारच्या भेटी घेता येत नाहीत. मोदी पंतप्रधान आहेत आणि त्यांच्या घरी ते जाणं त्यांना हे म्हणजे त्या दृष्टीने ते बरोबर नाही. आता मुद्दा असा आला, मग असं हे न्यायमूर्ती chandrachud यांना माहीत नाही का? तर त्यांना माहिती असणार, त्याबद्दल वादच नाही आहे, ते सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश आहेत. मग मोदींना माहीत नाही का? तर मोदींनाही माहिती असेल. मग हे निमंत्रण कोणी दिलं, ही भेट कोणी ठरवली, की अचानक काहीतरी झालं? तर मला असं वाटते chandrachud यांनी निमंत्रण देण्याचं मला काही कारण वाटत नाही. आणि तसंही तो व्हिडिओ वगैरे पाहिले तर त्यांची या मिसेस म्हणा किंवा कुटुंबीय म्हणा किंवा खुद्द chandrachud हे तणावात दिसतात, म्हणजे काही खुश वगैरे किंवा बा एकदम प्रसन्न किंवा चला बा मोठ्या व्यक्तीला आपण बोलावलं आणि ती व्यक्ती आलेली आहे, तर असा काही उत्साह त्यांच्या चेहऱ्यावरती दिसत नाही. एक गोष्ट. दुसरी गोष्ट अशी आहे की मग त्यांनी जर बोलावलं नसेल तर मग मोदींनी त्यांच्या घरी येण्याची इच्छा प्रदर्शित केली असेल का? आणि इच्छा प्रदर्शित केली असेल तर मग chandrachud यांनी ते नाकारायला पाहिजे होतं की नको साहेब या, म्हणजे तुम्हाला असं म्हणजे मला ते अलाव नाही आहे बुवा कायद्याप्रमाणे, आणि लोकांच्यामध्ये सुद्धा एक लोकमानसामध्ये फार चुकीचा संदेश त्यामुळे जाऊ शकतो आणि म्हणून तुम्ही येऊ नका, अशी रिक्वेस्ट त्यांना करता आली असती chandrachud यांना, पण केली नसेल का ती? किंवा पुढचा मुद्दा असा आहे की मोदी जबरदस्तीनं गेले असतील का, की धडकले समजा आणि फाटकावरती जाऊन सांगितलं की मी आलेलो आहे, तुमच्या घरची पूजा करायची आहे. तर मला असं वाटत नाही असं काही झालं असेल. कारण असं आहे की मोदी जाऊ शकतात, मोदी काही करू शकतात, मोदींनाच त्या बरं या भेटीचा फायदा मोदींना आहे, chandrachud यांना तसा काही फायदा नाही, मी सांगतो. आणि पण तरीसुद्धा मग समजा मोदी डायरेक्ट गेले असतील का, तर याची शक्यता कमी आहे. याचं कारण असं आहे की ते पंतप्रधान आहेत आणि सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायमूर्ती जे chandrachud साहेब आहेत त्यांच्या भागात ते सुद्धा अतिशय सेन्सिटिव्ह अशा ठिकाणी राहत असणार, त्यांच्या बाबतीतली सिक्युरिटी, त्यांच्या अवतीभोवती तसेच लोक असणार मोठे मोठे सगळे. आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की पंतप्रधान जर देशाचा जात असतो तर कुणाच्या एखाद्या फ्लॅटमध्ये किंवा एखाद्या अपार्टमेंटमध्ये असा सहज जाणार नाही.
त्यांच्या बंगल्यावरती सहज असता जाऊ शकत नाही. अवतीभोवतीचा परिसर त्यांना सगळा तो सिक्युरिटीच्या दृष्टीने तपासावा लागतो, त्याची व्यवस्था करावी लागते, पहिले त्याचा सगळा आढावा घ्यावा लागतो. आणि म्हणून मग अचानक ती भेट ठरली असं शक्य नाही. याचाच अर्थ असा आहे की मोदींनी म्हटलं असेल, त्यांनी नाही म्हटलं असेल तरी मोदींनी मानलं नसेल आणि तिथे गेल्यानंतर ती पांढरी कुर्ता आणि पांढरी टोपी वगैरे मोदींच्या डोक्यावर दिसते, तो एक वेगळा भाग आहे. मोदी तसे इव्हेंट मॅनेजमेंट आणि नौटंकी करण्यामध्ये ते वस्ताद आहेत, त्यांना शोबाजी करते. कारण कसं आहे की एका एकाचा IQ असतो, एका एकाची बौद्धिक क्षमता असते आणि त्या बौद्धिक क्षमतेमध्ये मोदी यांच्या बौद्धिक क्षमतेमध्ये जी आहे नौटंकी किंवा अगदी काय हलक्या पातळीचं म्हणजे उथळ राजकारण ज्याला आपण म्हणू, अत्यंत उथळ राजकारण करणं आणि त्याच्यामध्येच फुशारकी मारणं की देखो मैंने कैसा गेम किया उसका, तर ही जी पब्लिसिटी त्यांना मिळणारच, कारण प्रधानमंत्री आहेत आणि मीडियासुद्धा खरेदी केलेला आहे, त्यामुळे तेवढी प्रसिद्धी मिळाली तर यात काही फार हुरळून जाण्याचं कारण नाही. पण मोदींचा उथळपणा इथेही दिसतो आणि त्यामुळे मला असं वाटते की chandrachud यांनी काही तसं म्हटलं नसावं आणि त्यात मग पण इज्जत मात्र chandrachud यांची गेली, त्यांच्याबद्दल संशय निर्माण झालेला आहे. आता त्यांना तर सरळ राजीनामा मागत आहेत लोक, कारण 2 महिन्यांचा कालावधी त्यांच्याकडे आहे, महत्त्वाची प्रकरणं त्यांच्याकडे आहेत आणि त्यामुळे जर समजा यामध्ये काही गडबड झाली तर म्हणजे काय म्हणून मग नैतिकदृष्ट्या त्यांना अधिकार राहिलेला नाही आहे आणि न्याय व्यवस्थेवरती आता देशाचा विश्वासच उडालेला आहे. अशा प्रकारची मांडणी करून किंवा शिवसेनेचे नेते उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी तर सरळ सरळ म्हटलं की आमचा खटला दुसरीकडे डायव्हर्ट करा, आमचा न्यायमूर्ती chandrachud यांच्यावरती आता विश्वास राहिलेला नाही. या गोष्टीवरून सुद्धा chandrachud यांनी राजीनामा द्यायला पाहिजे, नाहीतर त्यांनी प्रधानमंत्री यांना विरोध करायला पाहिजे होता नैतिकदृष्ट्या. काय व्हायचं ते झालं असतं, लोकांपर्यंत येऊ द्या ना, समोर येऊ द्या ना. बरं, त्यातली गंमत अशी आहे पुन्हा की हा व्हिडिओ शेअर कोणी केला तर chandrachud यांनी केलेला नाही, ही गोष्टसुद्धा अतिशय महत्त्वाची आहे. तो अर्थातच पंतप्रधान यांच्या अधिकृत ट्विटर हँडलवरून तो प्रकाशित झालेला आहे. याचाच अर्थ असा की मोदी यांची जी हौस आहे, पुन्हाच ते टपोरी राजकारण, पुन्हाच ते उथळ राजकारण जे म्हणतो ना, तर ते यालाच, आणि त्यामुळे हा उथळपणा मोदी यांच्या मार्फतच झाला असणार, याच्याबद्दल माझ्या मनात तरी संशय नाही. आणि त्यातून मग आता मात्र एका न्यायमूर्तीचं, बरं आता अशा भेटीमध्ये काही सेटिंग वगैरे होते का, बरंच बोललं जाते की मग ते तिथे जाऊन काय बोलले असतील खाजगीमध्ये, कारण बाहेरचं कोणी नव्हतंच, बाकी पंतप्रधान किंवा न्यायमूर्ती इतर कार्यक्रमामध्ये भेटतात वगैरे असे काही फोटो व्हिडिओ शेअर केले जातात, केले आहेत काही लोकांनी, ट्रोलर्सनी, पण त्याला अर्थ नाही. कारण असं की सार्वजनिक कार्यक्रमात गाठीभेटी होणं हे काही नवीन नाही आहे, हे होऊ शकते, त्याच्यात काही फारशी मोठी गोष्ट नाही. ही गोष्ट मात्र दोघांमधलीच आहे, पूर्ण फॅमिली, मोदींची आपल्या यांची फॅमिली chandrachud यांची आणि मोदी एवढेच तिथे आहेत आणि ते त्यांच्या घरी आहे, पर्सनली त्यांच्या घरी गेलेले आहेत, त्याच्यामुळे संशयास्पद आहेत. पण महत्त्वाची अशा काही भेटीमध्ये काही सेटिंग वगैरे झालं का, त्यांचं काही सौदेबाजी झाली का? तर मला असं यात वाटत नाही. याचं कारण असं आहे की अशा प्रकारे कोणीही सेटिंग बिटिंग करत नाही. chandrachud यांना तर गरजच नव्हती, कारण त्यांनी जर म्हटलं तर त्यांना काय पाहिजे ते मिळालं असतं, मिळू शकते. त्याच्यासाठी हे दाखवण्याची गरज नाही. दाखवण्याची गरज ही मोदींनाच आहे, कारण पुन्हा त्यांचं तेच उथळ राजकारण, ते दुसरं काही करू शकत नाही ना, पॉझिटिव्ह विचार काही करू शकत नाही. आणि त्यामुळे मला असं वाटते की गणपती बाप्पा आहेत महाराष्ट्रामध्ये आणि मग ती टोपी बिपी वगैरे तेही नाटक त्यांनी ते केलं आणि त्या टोपीच्या माध्यमातून त्यांना वाटत असेल की महाराष्ट्राची या निवडणुका आपण जिंकू, तर ह्या मोदी फार भ्रमात आहेत. अजूनही एवढ्या आपटी झाली मिळाली, एवढी बेइज्जती होते आहेत, त्यांचेच लोक त्यांच्या विरोधात बोलतायत, संघवाले त्यांच्या विरोधात बोलतायत, त्यांची टवाळी करतायत, तुम्ही अवतारी आहात, तुम्ही स्वतःला देव समजता वगैरे, तुमची ती लायकी नाही आहे असं अप्रत्यक्ष शब्दात सांगितलं आहे. कारण लोकांनी ठरवायचे असते देव आहात की तुम्ही माणूस आहात की कोण आहात, हे खुद्द भागवत बोलले. तरीसुद्धा मोदींना शहाणपणा येत नाही, कारण तो येण्याची शक्यताही नाही. सॉफ्टवेअरच मुळामध्ये किंवा ते हार्डवेअरही त्यांचं इतकं लो लेवलचं आहे, लो क्वालिटीचं आहे, आणि सॉफ्टवेअरही समजा मग किती आपण टाकण्याचे प्रयत्न केले वरून तरी ते सपोर्ट करत नाही ना. त्याच्यामुळे काय करणार तुम्ही, विमानाचं पेट्रोल समजा आपल्या बाईकमध्ये टाकलं म्हणून काही बाईक त्या पेट्रोलच्या भरोश्यावर विमानासारखी उडणार नाही. तर मोदींचं हे असं आहे. आणि त्यामुळे मला असं वाटते की एक मात्र गोष्ट अशी आहे की जर काही असं सौदेबाजी असती किंवा काही कुठलं सेटिंग असतं किंवा कोणती काही वेगळी चर्चा वगैरे झाली असती तर त्या संदर्भामध्ये असं नाही, तर त्याच्यासाठी आधी संधी होती. ह्या गुप्त पद्धतीनं होत असतात. आणि त्या इलेक्शनच्या वेळेस न्यायमूर्ती chandrachud आपल्या फॅमिलीसह विदेशामध्ये गेले होते सुट्यांवरती. खरं म्हणजे त्यावेळेससुद्धा मोठी टीका झाली होती, मोठा शॉकच बसला देशाला की अत्यंत संवेदनशील अशी परिस्थिती होती, कारण निवडणूक आयोग आहे, बाकीच्या भानगडी होत्या आणि काय परेशानी निर्माण होईल काही सांगता येत नाही. अशा वेळी जर बाबा मुख्य न्यायमूर्ती विदेशामध्ये जातात, त्यावर टीका झाल्यानंतर न्यायमूर्तींनी जे विधान केलं होतं, स्टेटमेंट दिलं होतं, खुलासा केला होता, तो मात्र धक्कादायक होता. ते अत्यंत म्हणजे संशयास्पद असाही होता, कारण न्यायमूर्तींनी अशा गंभीर प्रकरणी, कारण ते असं म्हणाले होते, मला आठवते मी वाचलं होतं की ते असं म्हणाले की आम्हालाही कुटुंब असते, आम्हालाही बाहेर जायचं असते आणि त्या आमच्या सुट्या आहेत, आमच्या हक्काच्या सुट्या आहेत, त्या आम्ही कशा सोडून द्यायच्या, आणि याचं नियोजन आधीच झालं होतं. खरं असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे देश खड्ड्या म्हणजे देश एवढा संकटामध्ये असताना कोणती आणीबाणीची परिस्थिती निर्माण होऊ शकत असेल, अशा परिस्थितीमध्ये तुम्ही तुमच्या सुट्यांचा विचार करता, कुटुंबाचा विचार करता, असं जर असेल तर तुमचं आणि तुम्ही त्या पदाच्या गांभीर्यानं त्या पदाचा विचार करत नाही किंवा तुमच्या जबाबदारीचा विचार करत नाही असा त्याचा अर्थ होतो. कारण न्यायमूर्तींचं ते स्टेटमेंट, माफ करा, मला आवडलेलं नव्हतं, अनेक लोकांना ते आवडलेलं नव्हतं आणि त्यामुळे पण अर्थात ते मग तिथून वापस आले आणि मतदान वगैरे करायला आले, कारण त्याच्या आधी सगळ्या गोष्टी सेटलमेंट बाकीचं होऊन गेलं होतं, कारण निवडणूक आयोगाचं वगैरे ते जे काय करायचं त्यांनी ते करून टाकलं निवडणूक आयोगानं, त्याच्यामुळे इकडचे मॅटर्स आणि त्यामुळे ते कोणत्या उद्देशाने आले, प्रामाणिकपणेच आले असतील असं आपण समजायला पाहिजे, कारण त्यांच्यावर संशय घ्यायला नको. पण एक शंका या सगळ्या प्रकरणामध्ये वाटते की जर समजा मोदींनी म्हटलं की मी भेटायला येतो किंवा गणपतीच्या आरतीला येतो, तर chandrachud यांना ते पटलं नसेल याबद्दल वाद नाही. मला अजूनही वाटते की त्यांनी नाही म्हटलं असेल, इन्कार केला असेल, पण मोदींनी जेव्हा जबरदस्तीच केली असेल की नाही मला यायचंच आहे, किंवा मोदीच्या लोकांनी अर्थातच जबरदस्ती केली असेल मोदींच्या सांगण्यावरून, तेव्हा मात्र chandrachud यांना विरोध करणं कठीण गेलं असेल याचं कारण. आणि असं जर असेल तर मग तसं ते जे विदेशामधल्या मीटिंगमध्ये काही झालं होतं का, तिथे काही कमी जास्त काही झालं का, तिथे काही कुणाच्या भेटीगाठी झाल्या का, कुठला दबाव त्यांच्यावरती होता का, न्यायमूर्तीवरती दबाव टाकण्याचा प्रयत्न केला होता का, आणि मग त्या दबावाचे काही धागेदोरे त्या विदेशी भेटीसोबत आहे का, जुळतात का, हा चौकशीचा विषय आहे. पण तिथून मग एखादी गोष्ट जर आपण समजा एखादं छोटंसं काय निमंत्रण होईना ते स्वीकारलं असेल, जेवण नाही पण समजा आईस्क्रीम जरी खाल्लं आपण एखाद्याच्या आमंत्रणावरून, जो माणूस आवडत नाही तरीसुद्धा त्याच्या आमंत्रणावरून किंवा त्यांना ऑफर केलेलं आईस्क्रीम जरी खाल्लं तर मग पुढच्या गोष्टी आपोआपच त्यांचा अधिकार बनल्यासारखा होतो. आणि त्यामुळे त्या छोट्या मोठ्या कुठल्या तरी कमिटमेंटचं काही झालं का, कुठला एखादा शब्द वगैरे दिला का, किंवा दबावाचा असेल तर ते कारण लोया प्रकरण वगैरे सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे तो एक वेगळा भाग आहे. पण तसं काही जर दबावाचं प्रकरण असेल तर मग तिथे जर काही झालं असेल तर त्याच्यामुळे मग मोदी तर सोडणार नाहीत, कारण मोदींचं कसं आहे ते बदनाम करून सोडतात. मोदींची सवय अशी आहे की पहिले ते कोणाच्या मिठी मारतील, कोणाच्या गळ्यामध्ये पडतील, कोणाच्या पायावर लोटांगण घेतील, एखाद्या वेळेस वाकून नमस्कारही करतील, मुजराही करतील, पण लगेच संधी मिळाली की ते डाव साधतात, डंख मारतात आणि बदनाम करून सोडतात. ते बदनाम करून सोडतात, त्याची शक्यता जास्त आहे. आणि म्हणून मला असं वाटते की मोदी यांनी यांचं आयुष्य म्हणजे जवळपास न्यायमूर्ती chandrachud यांच्याबद्दल जी जनतेच्या मनामध्ये विश्वासाची आणि प्रतिष्ठेची आदराची भावना होती, कुठेतरी आशा आहे असं लोकांना वाटायचं, संपूर्ण देशामध्ये वाटायचं, बोललं जायचं, त्याला तडा देण्यासाठी आणि त्यांची न्यायमूर्ती म्हणून जी प्रतिमा होती तिला उद्ध्वस्त करण्याचं हे कारस्थान मोदी यांनी आखलं आहे का? आणि ते मोदी यांनी का आखलं असेल तर मग chandrachud यांना कल्पना होती का? आणि हो, कल्पना असूनही जर ते इन्कार करू शकले नाहीत तर काहीतरी गडबड आहे का, हा संशय निर्माण होतो. वस्तुस्थिती काय आहे माहीत नाही, पण जो अंदाज आहे त्याप्रमाणे आपण सगळा विचार केला तर हे सगळं म्हणजे केवळ राजकारणाचा भाग नाही तर न्यायव्यवस्थेच्या, आणि त्यामुळे राजीनामा त्यांचा जो मागितला जातो आहे, राजीनामा देतील का, किंवा आपली इमेज जर त्यांना वाचवायची असेल तर मग एखाद्या खटल्यामध्ये मोदींच्या विरोधात असं सुद्धा होऊ शकते की जर chandrachud यांना ती परीक्षा द्यायची असेल तर ते मग 2 महिन्यामध्ये असं काहीतरी करतील की मोदींच्या विरोधामध्ये निर्णय, म्हणजे ते चुकीने नाही देणार, द्वेषाने नाही देणार न्यायमूर्ती म्हणून, पण काय बरेच खटले आहेत मोदींच्या विरोधातले आणि त्यातल्या कुठला तरी एखादा मोठा निर्णय महत्त्वाचा जो मोदींच्या विरोधातला जाऊ शकतो, सरकारच्या विरोधात जाऊ शकतो आणि त्याच्यामुळे पुन्हा त्यांची प्रतिमा उजळून निघू शकते, हेही शक्य आहे. पण ज्या गणपतीच्या निमित्तानं गणपतीला स्वतःच्या डोक्यावर टोपी घालून महाराष्ट्रातल्या जनतेला आणि महाराष्ट्राच्या गणपती बाप्पा मोरयाला टोपी घालण्याचा प्रयत्न मोदी यांनी करून पाहिला, ते गणपती बाप्पा तो विघ्नहर्ता या मोदी यांची टोपी उडवल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्रामधून मोदी यांना जोर का झटका जोर से लगे, धीरे से नहीं, जोर का झटका धीरे जोर से लगेगा हे मात्र नक्की. कारण बजरंगबलींनी यांना कर्नाटकामध्ये लाथाडलं, प्रभू रामचंद्रांनी अयोध्येमध्ये लाथाडलं, आता महाराष्ट्रामध्ये आमचे गणपती बाप्पा यांना लाथाडल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्रामधून हे हद्दपार होणार याबद्दल वाद नाही. त्यामुळे कारस्थान करून मोदींनी काय मिळवलं हे पुढच्या 2-3 महिन्यामध्ये कळेल आपल्याला. तोपर्यंत आपण जरा विचार करा, आपल्याही प्रतिक्रिया या व्हिडिओवरती जरा कळू द्या, त्यातून आम्हालाही काही मिळेल अशी विनंती करतो. पाहत राहा आपण Rashtra Maharashtra. धन्यवाद.